छत्रपती शिवाजी महाराज यांचा आरमार कौशल्य आणि एकूणच कार्याचा गौरव करण्यासाठी गेल्या वर्षी नौदल दिनाचे औचित्य साधून पूर्णाकृती पुतळा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आले होते. मात्र 15 फूट उंचीचा चबुतरा आणि 28 फूट उंच शिवरायांचा पुतळा अशी येथील रचना होती. अतिशय दिमाखात उभा असलेला हा पुतळा गेल्या 8 महिन्यात पर्यटकांचं तसेच शिवप्रेमींचं आकर्षण केंद्र बनलं होतं. मात्र सोमवारी दुपारी अचानक तो कोसळल्याने साऱ्यांनाच धक्का बसला. यामुळे पालघरच्या शिवसैनिकांमध्ये सुद्धा संतापाची लाट पाहायला मिळाली. मागील वर्षी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा काल कोसळला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पालघरमध्ये निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. पालघरच्या हुतात्मा चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आलं असून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडीत या पुतळ्याचा अनावरण करण्यात आल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येतोय.
खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की कालची जी एक ताजी घटना आहे, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती यांचा पुतळा कोसळलेला आहे आणि ही दुःखद घटना, खूपच खेददायक घटना आणि दुर्दैवी अशी महाराष्ट्रासाठी घटना आहे. आज अख्खा महाराष्ट्र हळहळतोय की आपल्या महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. मला असं सांगायचं आहे की ह्या पुतळ्याचं अनावरण करताना काही संशोधक लोकांनी सांगितलं होतं की हा पुतळा तेवढा चांगला झालेला नाही आहे, याचं उद्घाटन करू नका घाईघाईमध्ये. 3 वर्ष ज्या पुतळ्याला बनवायला लागतात तो पुतळा 6 महिन्यामध्ये बनवला गेला आणि आज हा प्रसंग महाराष्ट्रावर ओढवलेला आहे. हा खूप खेदजनक असा प्रकार आहे. आपल्याला असं सांगू इच्छितो की जे गोविंदा पथक आहे, सुनील महेंद्रकर आणि सगळे पदाधिकारी आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची दहीहंडी दरवर्षी जवळजवळ 35-40 दहीहंडी फोडतात, परंतु ह्या वर्षी फक्त हा निषेध करण्यासाठी एकच मानाची अशी दहीहंडी लक्ष्मीनारायण मंदिरमध्ये फोडली जाणार आहे. बाकीच्या दहीहंड्या न फोडता ह्या सरकारचा, भ्रष्टाचारी सरकारचा निषेध व्यक्त करणार आहेत. आपल्याला कल्पना आहे हे तर.